सध्याच्या स्थितीमध्ये नाशिक औरंगाबाद हायवे लगत खाऊ गल्लीच्या समोरील बाजूस कलावती आई माता मंदिरपासून पुढे जाणारा जो रस्ता आहे त्यापुढे दोन तीन ठिकाणी असे स्पॉट आहे का त्या ठिकाणी अनेक अपघात होत असतात आणि त्या ठिकाणी आयशर गाडी देखील पलटी झाली होती. अनेक नागरिकांना जाण्या येण्यासाठी, रस्ता क्रॉस करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने श्री क्षेत्र कोटमगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे जगदंबा माता देवस्थान, जगदंबा देवी यांच्या यात्रा उत्सवाच्या नऊ दिवसाच्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने देखील सर्व येवला शहर व तालुक्यातील, औरंगाबाद जिल्हा असेल, वैजापूर, नाशिक, निफाड, लासलगाव, विंचूर, सर्व जिल्हाभरातील व परजिल्ह्यातील देखील नागरिक त्या ठिकाणी येतात. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तीन पॉईंट असे आहे: लक्ष्मी आई माता मंदिर, कलावती आई माता मंदिरचा रस्ता, बाबर कॉम्प्लेक्स आणि खाऊ गल्लीचा जो उड्डाण पूल ब्रिज आहे त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळपणे गतिरोधक बसवावे आणि नवरात्राच्या आत तीन तारखेला घटस्थापना असून नवरात्रोत्सवाच्या अगोदर सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळपणे आणि लोकप्रतिनिधी यांनी लक्ष केंद्रित करून त्या ठिकाणी गतिरोधक बसवावे. परंतु याची तात्काळपणे त्यांनी तपासणी आणि सर्वे करून त्या गोष्टीची सर्व माहिती विशद करावी आणि अन्यथा जर सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे पूर्णपणे लक्ष केंद्रित करत नसेल तर येवला शहर व तालुक्यातील सर्व समस्त येवलेकर नागरिकांच्या, येवलेकर वासियांच्या वतीने भीक मागो आंदोलन करून लोकवर्गणीतून गतिरोधक आणि त्या ठिकाणी सिग्नल बसवण्यात येतील याची सुद्धा आपण दखल घ्यावी ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.